नमस्कार मित्रांनो, आपण बऱ्याचदा आपल्या सेशन्समध्ये बघितलं की प्रेग्नन्सीमध्ये काळजी कुठली घ्यावी आणि अनियमित पिरियड असेल तर आपण त्याबद्दल प्रेग्नन्सी ठेवू शकतो का आणि प्रेग्नन्सी कशी राहते. आज आपण एका प्रामुख्याच्या विषयावरती बोलूया. माझं नाव Doctor Ashish Kale, Ashakiran Hospital, Narayanpeth, Pune. आज आपण बोलणार आहोत की माझ्या पिरियड्समध्ये मला वेदना होतात तर त्या त्या वेदना कमी करण्यासाठी किंवा वेदना रहित करण्यासाठी काही मेडिसिन्स आहेत का आणि त्याबद्दल आपण बोलूया. पहिल्यांदी गोष्ट लक्षात घ्या की जर तुम्ही वेदना तुम्हाला पिरियड्समध्ये होत असतील तर वेदना होत असताना तुम्ही कुठल्या वय गटामध्ये आहे हे आपण बघितलं पाहिजे. युजली ज्या मुली ह्या पाळी चालू होताना पहिल्या दोन ते तीन वर्षामध्ये पाळीच्या दरम्यान जर त्यांना वेदना होत असतील तर ते नैसर्गिक आहे, ज्याला आपण प्रायमरी डिस्मेनोरिया म्हणतो. प्रायमरी डिस्मेनोरिया म्हणजे तुमचं पिशवीचं तोंड ज्या ज्याच्यामधनं रक्तस्राव बाहेर येतो ते जर कमी असेल तर त्यावेळेला तुम्हाला पोटामध्ये वेदना होऊ शकतात आणि त्याच्यासाठी तुम्ही पेन किलर साध्या घेतल्यानंतर ते पेन्स कमी होतं आणि तुम्हाला पेन्स होत नाही. पण काही वेळेला जेव्हा ह्याच महिला किंवा ह्या मुली जेव्हा लग्न करून माझ्याकडे येतात आणि तेव्हा ते मला सांगतात की मला प्रेग्नन्सी म्हणजे प्रेग्नन्सी ठेवायची आहे आम्हाला, पण संबंध येताना सुद्धा मला दुखतं आणि पाळीच्या वेळेला ते अशक्य दुखायला लागतं, मला कॉलेज किंवा मला माझ्या कामापासनं परावृत्त व्हावं लागतं आणि मला सुट्टी घ्यावी लागते. तर ह्याच्या बाबतीत आपण जरा सविस्तररित्या आज जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्हाला पाळीच्या दरम्यान पेन होत असेल आणि ते पेन खूप सिव्हिअर असेल ज्याच्यामुळे तुम्ही कामाला जाऊ शकत नसाल तर मैत्रिणींनो आपण पहिल्यांदा तुम्ही आपण सोनोग्राफी करून घेतली पाहिजे. सोनोग्राफी ही मायांगातनं करतात, ज्याला ट्रान्सव्हजनल सोनोग्राफी म्हणतात. त्यामध्ये आपल्याला हे कळतं की गर्भाशयाची पोझिशन काय आहे, दुसरा कुठला रोग आहे की नाही, ज्याला endometriosis म्हणतात. एंडोमेट्रियोसिसच्या बद्दल आपण येणाऱ्या सेशन्समध्ये तर बोलणारच आहोत. Endometriosis ही अशी एक रोग आहे की ज्याच्यामुळे पाळीचं रक्त हे गर्भाशयाच्या आतमध्ये साचलं जातं, त्याला adenomyosis म्हणतात, किंवा पोटामध्ये जर जेव्हा साचलं जातं त्याला endometriosis म्हणतात आणि अशा वेळेला वेदना ह्या असह्य होतात. जर तसं असेल तर त्याला लॅप्रोस्कोपिक प्रोसिजर्स करणं किंवा जर खूपच तुमचं स्त्री बीजाशयाची कॅपॅसिटी कमी झाली असेल या रोगामुळे तर I V F करून प्रेग्नन्सी ठेवणं ह्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागतो. राहिला प्रश्न की तुम्हाला प्रेग्नन्सी म्हणजे संबंध ठेवताना सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये पेन होत असेल, त्याला डिस्पॅरोनिया म्हणतात. तसं जर असेल तर त्यावेळेला तुम्हाला vaginismus आहे का हे आधी आपण फाइंड आउट केलं पाहिजे. एखाद्या महिलेमध्ये जेव्हा पहिल्यांदा प्रेग्नन्सी होऊन जाते किंवा मूल होऊन जातं आणि त्याच्यानंतर सुद्धा तिला पाळीच्या दरम्यानमध्ये दुखतं, त्याला सेकंडरी डिस्मेनोरिया म्हणतात. आणि सेकंडरी डिस्मेनोरिया युजली हा ऑर्गॅनिक लिजन्स म्हणजे गर्भाशयाला काही गाठ असेल तर होऊ शकतो. तर त्या दृष्टीने आपण गायनेकोलॉजिस्ट लोकांकडे जाऊन म्हणजे तपासणी करून घेतली पाहिजे की जेणेकरून गर्भाशयाला काही दुसरा रोग आहे की नाही, ज्याला आपण फायब्रॉइड युट्रस म्हणतो किंवा ज्याला गर्भाशयाची गाठ म्हणतो, त्या पद्धतीचे जर असेल तर ते लॅप्रोस्कोपिक सर्जरीज होऊन तुम्हाला ज्या वेदना पाळीच्या दरम्यान होतात त्या तुम्हाला होणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे कधी कधी जी गाठ असते ती गर्भाशयाच्या आतल्या बाजूने असते आणि आतल्या बाजूला असल्यामुळे पाळीच्या वेळेला रक्तस्राव हा जास्त होतो आणि रक्तस्राव होत असताना पण तुम्हाला पोटामध्ये लोअर ॲबडॉमिनल पेन ज्याला म्हणतात, पोटामध्ये दुखत राहतं. तर जेव्हा जेव्हा ही गाठ गर्भाशयाच्या आतल्या बाजूला असते तर Histoscopic Surgery करून ती आपण गाठ काढू शकतो. ही डे केअर सर्जरी आहे ज्याच्यामुळे तुम्हाला गर्भाशयाच्या पिशवीला काही हानी न होता तुम्ही ती ट्रीटमेंट घेऊ शकता आणि तुम्हाला जे पाळीच्या दरम्यान जे पेन होतं ते आपण कमी करू शकतो. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला पेन होत असेल पाळीच्या दरम्यान तर काही गोष्टी तुम्ही नक्की अवलंबाव्या, जेणेकरून आपण घरगुती उपाय ज्याला म्हणतो की हॉट फोमेंटेशन, ज्याला गरम पाण्याची पिशवी घेणं किंवा पोट शेकणं, या एक गोष्टी घेऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही योगासनं करू शकता. योगासनामध्ये तुमचे एन्डॉर्फिन वाढतात आणि ज्याच्यामुळे तुम्हाला फिलिंग गुड फॅक्टर होतो आणि पेन पासनं रिलीज होऊ शकतो. तर अशा घरगुती उपाय सुद्धा तुम्ही करून बघू शकता की जेणेकरून तुम्हाला पाळीच्या दरम्यान जे पेन होतं ते आपण कमी करू शकतो. याबद्दल जर तुम्हाला काही कमेंट्स किंवा क्वेश्चन्स विचारायचे असतील तर नक्की तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. धन्यवाद.